बंटी पाटील.
स्पेसिफिक प्रश्न आहे. मंत्री महोदय, शशिकांतजी, मंत्री महोदय, सभापती महोदय, उणे प्राधिकरणमध्ये मंत्री महोदय आपला जो GR आहे त्यामध्ये मनुष्यहानी आणि पशुहानीला आपण देतो. माझी त्यात एक सूचना आहे की अंशतः घर पडलेला माणूस थांबत नाही मदतीसाठी. अंशतः घर पडले म्हणजे एक भिंत पडलेला माणूस थांबत नाही, तो उणेमध्ये पकडावा, जेणेकरून त्याची भिंत बांधायला आपण किती देतोय त्याला 25,000 रुपये देतोय, फार त्याला पैसे देत नाही, ते 50,000 द्यावा अशी आमची मागणी आहे. आणि त्या उणेमध्ये हे धरावं, कारण की तुमच्या आता आकडेवारी बघितली 2-4 जिल्ह्यातली, हीच आकडेवारी जास्त आहे अंशताची, पूर्ण पडलेल्या घरांची आकडेवारी कमी आहे. तर माझी त्यातली स्पेसिफिक सूचना आहे की अंशतः पडलेल्यांना सुद्धा उन्ह्यामधून हा म्हणजे ढासळ, विहीर ढासळली हे थांबत नाही ना, तर या दोन गोष्टीचा उल्लेख त्यामध्ये व्हावा अशी विनंती आहे. आणि दुसरं, सरकारमध्ये सभापतीमध्ये संजय शिरसाट साहेबांची तक्रार होती निधी मिळत नाही, परंतु तुमच्या खात्याला निधी मिळत नाही असं तक्रार येता कामा नये.
93 आहे ना, आणि नंतर स्थगन. प्रश्न उत्तराचा तास या प्रश्नाचं उत्तर संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
म्हणजे 213 कोटी मिळालेले नाहीत, हे 213 कोटी कधी वितरित होणार याची मला माहिती द्यावी.
कुठले 213?
मग अशी तुम्ही म्हणला नाही.
443. नाही नाही नाही, 23-24चे 443 कोटी, ऐका साहेब, हे वितरित करतोय जानेवारी ते आजपर्यंत.
अपोजिशन लीडर गेले,
जे नुकसान झालंय याचे पंचनाम्याची प्रक्रिया सुरू आहे. काही पंचनामे विभागीय आयुक्तांच्याकडून ते आकडे यायला लागलेले आहेत.
मग स्थगन कसं होईल?
ते आल्यानंतर ताबडतोब या संदर्भातली मदत आम्ही देणार आहोत. हा एक भाग. आपण जे घरांच्या पडझडीच्या संदर्भामध्ये जे बोलला यामध्ये आत्तापर्यंतचा आकडा मी सांगतो. लेखा शीर्ष 2245 0271 खाली आपण कोकण विभागाला 5 कोटी दिलेत, नाशिक विभागाला 5 कोटी, अमरावती विभागाला 5 कोटी, पुण्याला 12 कोटी, संभाजीनगरला 12 कोटी आणि नागपूरला 10 कोटी एवढा निधी आत्ता आपण घरांच्या पडझडीला वितरित केलेला आहे. आपण जे उणे प्राधिकर खाली म्हणताय या संदर्भामध्ये आम्ही निश्चितपणानं त्याचा विचार करू.